रामकृष्ण हरी मंडळी, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हे आहे आमच्या गावचं पारायण. सो खरं बोलायचं तर मी पण फर्स्ट टाईम बघते. मी आजपर्यंत कधीच पारायण म्हणजे बघितलं नव्हतं आमच्या गावातलं. सो या किती छान ही आमच्या गावातली संस्था आहे लहान मुलांची, इतकं छान ते मस्त परफॉर्म करतात ना. तर या तुम्ही काही त्यांचे क्लिप्स बघा. तर पारायणामध्ये रोज म्हणजे 7 दिवस पारायण असतं, त्यामध्ये वाचन करायचं असतं. तर हा होता आज लास्ट म्हणजे समाप्तीचा दिवस होता. तर आजच्या दिवशी फक्त परफॉर्मन्सेस असतात. सो ते सगळे परफॉर्मन्सेस झाल्याने आता होतं कीर्तन. तर मंडळी, तुमच्या गावी पण पारायण वगैरे होतं का हे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. सर्व कार्यक्रम पार पडले आणि आता होती जेवणाची वेळ. मस्त महाप्रसाद होता, छान शिरा, भात, आमटी, भाजी, पापड. मस्त जेवणावरती ताव मारला आम्ही सर्वांनी. घरी आली आणि माझे पेपर चालू आहेत, सो मला स्टडी पण करायचा होता. सो मी इकडून येऊन जाऊन करते आहे साताऱ्याला. सो मला स्टडी टाईम पण मॅनेज करावा लागतो. सो मी स्टडी करत बसले. त्यानंतर घेतला एक छोटासा ब्रेक आणि मग बघितली मूवी. त्यानंतर मग थोडा वेळ अभ्यास केला आणि मग परत घेतलं जेवायला. जेवणामध्ये होतं पनीरची भाजी, रोटी, डाळ आणि भात. सो गाईज, आम्ही मटक्यामध्ये दही लावतो. तुम्हाला पण मटक्यामधलं दही आवडतं का? कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.
The next day.
Good morning guys. So आता वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि विनू येतोय मला विट्याला सोडायला. सो त्याने मला सोडलं विट्यात, मी घेतली बस आणि पोचली साताऱ्याला. 2.5 तासाचं ट्रॅव्हलिंग करून मी पोचली साताऱ्याला आणि गेली लायब्ररीमध्ये स्टडी करायला. एक्झाम झाली आणि त्यानंतर मी आणि माझे फ्रेंड्स पोचलो स्टँडवरती आणि घेतली बस आपापल्या घरी जाण्यासाठी. विनू आणि तनू आले होते मला विट्याला न्यायला, सो त्यांच्यासोबत मी आले घरी.
तर गाईज, आम्ही निघालो आहोत विट्याला, थोडंसं असंच काहीतरी चटरपटर खायला. सो आम्ही, मी, मम्मी, विनू आणि पार्वती चाची, तनू आणि आमचे फॅमिली मेंबर्स आहेत. सो त्यांच्यासोबत निघाली आहे. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
बाय बाय नीट कर, बाय बाय कर, बाय कर, बाय.
तर रात्री मस्त एन्जॉय करत आलो घरी. मस्त एन्जॉय केलं गाडीमध्ये आणि खाऊन फिरून खूप मज्जा केली, धमाल मस्ती केली आणि मग आलो घरी. सो आज चाललेलं आहे, तनू आणि पार्वती चाची जाणार आहेत त्यांच्याच घरी तामिळनाडूला. सो चला, त्यांना टाटा बाय बाय करू.
बाय तनू.
बाय दीदी.
Bye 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 bye.
आणि हा व्लॉग इथेच संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच. Till then, bye bye.